आलेला आईच्या गावात हा मोठा मासा आहे. ही पण साईज एकदम खतरनाक साईज आहे. वड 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 आलाय, 2 किलोचा आलाय. वड तू वड. तुम्हाला इकडं वतून दाखवतो, फ्रेश फ्रेश माल आहे. साईज बघा मित्रांनो, आलेला आहे साहिल जगतापला पण आलेला आहे. पहिले टाकल्या टाकल्या काढला नाही साहिलने. साहिलला पटापट लागलेले दिसत आहेत. बघूया बाटलीत आहे काय. अरे आहे बाटलीत या पण. साहिलला पटापट लागलेला आहे. मोसम बदलला आणि साहिलला लागला मासा. आलाय, टाक त्या पिशवीत आणि सांग जरा दोन शब्द, कसे मासे भेटतायत काय?
चांगले मासे.
हा, एवढे आपल्याला मासे भेटलेले आहेत बाटलीमधून. थिरले आलीत तरी अजून जास्त आहेत की अजून यायचीच? पावसाचा सीझन बघा कसा आहे, मस्तपैकी. अरे कोकण कोकण आहे काय पण म्हणा तुम्ही. हा बघा नजारा बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण जातोय मासे पकडण्यासाठी, बाटलीतले मासे पकडण्यासाठी. तुम्हाला दाखवतो कसे पकडतात. आणि आपण आता जातोय बांधाऱ्यावर, आमचा शिपोळे बंदराचा बांधार. आणि हे बघा आमची सुंदर अशी खलाटी, भात लावून झालेला आहे अजूनही गोल बघा. आणि हा आपला गाव आणि अशी सुंदर ही अशी आपली खलाटी बघा. आपल्याला बांधाऱ्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक नदीतून आहे, कारण इकडनं आपण सुक्या ठिकाणी जाऊ शकतो, आणि एक तिकडनं आहे चिखलामधून आहे. आणि आपण जातो इकडून नदीकडून पार करून. इकडं आपली नदी आहे शिपोची नदी. इकडनं कवाड्यातून उतरलोय आपण आणि इकडनं आपण आता हळूहळू जाऊया. इकडनं वरनं चढून तुम्हाला दाखवतो आम्ही जाताना आणि बांधारा कसा आहे तो. जाऊया, इथं आपला बेडा आलेला आहे. इकडनं बांधारा आता जवळ आलेला आहे बांधारा. गेटमधून आपण जाऊया आता वरती. बांधाऱ्याजवळ आलेलो आहे, बघूया आता. पाणी पण भरलेला नाही आज. हा काल होता भरलेला, आज काय पाणी पण भरलेला दिसत नाही. त्यामुळे मासे बघूया आता आपल्याला लागतायत काय आणि किती लागतायत ते तुम्हाला पुढं दाखवतो. तोपर्यंत आपण बंधाऱ्याच्या दिशेने जाऊया. तिथंच आता जवळ आलेला आहे, तुम्हाला थांबा दाखवतो. आता आपण आलोय बघा, तुम्हाला आता दाखवतो नजारा, आपल्या खाजनामधला नजारा. हा बघा, हा आपला बंधारा.
आणि पाणी बघा,
आपण तिथं खाली होतो त्याच्याजवळ.
पाणी बघा. इथं आता आपली मजा बघायला भेटणार आहे आपल्याला. बाटलीत कसे मासे भेटतात आणि काय तुम्हाला प्रोसेस दाखवतो. जरा जरा करण शेठ. आता बघा तुम्ही मजा. पहिले या बाटली तर सगळ्या बाटलीवर गेम आहे. आधी तुम्ही दाखवतो.
पाय पण नाही त्या भीती वाटते मगर बिगर.
रशी काढूया आधी आपण. सगळा बाटलीवर गेम आहे. बाटली आता काय बोलल त्याच्यावर मासे बोलतील. आधी आपण त्याच्यात पाणी भरून आणूया आणि दगड टाकूया.
एवढं पाणी घ्या.
हा. आता आपला गेम येणार आहे. पीठ खोल. मग कुठला? आधी आपण याच्यामध्ये टाकूया पीठ. याच्यामध्ये टाकूया आधी आपण पीठ. साईड टाक पीठ याच्यात. बसवलं एवढा.
बस. फक्त मिक्स कर.
पीठ टाकलेलं. आता गेम बघूया. साहिल, एवढूसा पीठ भर.
हा, एवढ्या जोडीत.
आता बघूया आपण अध्यक्षाला आलेला आहे. मी ते काढायला जातो. दे. हा बघा, बघा, आला. साईज मोठी आहे, बिग साईज आहे. इकडे या, तुम्हाला दाखवतो. इकडे या. साईज बघा.
ए थांब ऋतिकदा, मी काढतोय.
साईज बघा.
बालाला येत ना असं ठेवतोय इथं मी. तुला दिसतोय ना?
इकडे दाखव. हळूहळू तुम्हाला निघतील तशी दाखवीत जातो मी तुम्हाला, किती निघतायत काय निघतायत ते. थांब साहिल. आता आपण परत बाटल्या टाकूया, त्याच्यामध्ये पीठ भरलेलं आहे आणि परत टाकूया. आता टाकाय बाटल्या गेलेल्या आहेत. आत्ता समजेल आपल्याला काय खरा गेम आहे तो. अजून हळूहळू इकडं पूर्ण आपली ही सावित्री खाडी लागली आणि त्या खाडीतून हे पार आहे असं बारकी हे. आणि हा आपला बंधारा आहे शिपोळचा. आणि आता बाटल्या टाकल्यात, बघूया यांना बाटल्यांना काय लागतोय. सबर करायला लागतो, कारण हाताला जाणवतो तो कसा मासा जर गेला तर त्या बाटलीत तडपडतो आणि तो असा हाताला जाणवतो, तेव्हा आपण बॉटल खेचायची असते. आलेला आईच्या गावात हा मोठा मासा आहे. ही पण साईज एकदम खतरनाक साईज आहे, एकदम खतरनाक साईज आहे ही पण. वत हा बघ, बघू शकता तुम्ही, फ्रेश ताजा माल आहे, ताजा, बर्फाचा नाही, ताजा माल आहे. आणि बघा परत पीठ टाकूया. जोवर पीठ संपत नाही तोवर आपण जाऊ शकत नाही. वड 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 आलाय, 2 किलोचा आलाय. वड तू वड चायला आलेला आहे, बघू शकता आपण. हा बघा, जा तिथं टाकून ये. आणि आपला गोडाऊन तिथं साठवायला घेतलाय, कारण आम्ही पिशवी पण आणली नाही. आणि हा बघा इकडं हा आपला गोडाऊन आहे. हा बघा.
बघा किती येत आहे, जायला काढून काढून दमलो. दे मी टाकून येतो. हा बघा, असली सोना, असली सोना
नाही आहे तरी.
बघू शकता तुम्ही. आपण इथं का टाकूया.
साईडला भेटत भात असतो रे भात.
पाणी पण गेला, जाऊन दे, नंतर आपण पिशवीत दाखवतो किती आहेत ते. दोरी कमी पडली. घे चालू कर. फुल फॉर्मला आहे
अध्यक्ष ऑन फायर.
अध्यक्ष, फुल फॉर्मला आहे. अजून आला इकडं शेख. अध्यक्ष फुल फॉर्मला आहे, नाही तर काय दगड पण गेला अध्यक्षाचा मनसलेला.
कुठं होतं ह्या जागी व्यवस्थित त्या जागी होता.
परत एकदा डांग्या.
मोठा भेटलेला, आता फुल मोठा भेटलेला आहे, फुल मोठी साईज आहे. इकडे बघा.
लवकर लागलो जाईल तो.
तर मित्रांनो हा बघा, इकडे आपला जिओचा टॉवर आणि इकडनं आपली येते ती तिकडची गावातून नदी येते ती इकडनं येते. आणि हा बांधलेला आहे आपला भक्कम असा बांधारा आणि पाणी इकडनं थेट खाडीमध्ये, सावित्री खाडीमध्ये जातो. आणि इकडनं आपण बाटल्या टाकतो, कारण इकडनं अजून भरती आलेली नाही आहे जोरात, त्यामुळे. आणि आपण इकडनं हळूहळू हळूहळू त्यांच्याजवळ जाऊया, बघूया चला. मासे तसे आम्ही भरपूर पकडलेले आहेत आणि आता पुढं जाऊन तुम्हाला दाखवतो साईज काय आहे, कशी काय आहे ते. आणि बांधारा एकदा तुम्ही बघितला नसेल तर बघा खालून पण. हा बघा असा हा बांधारा आहे आणि हा मस्तपैकी पाणी आणि खालती कालवा आहे, त्यामुळे आपण त्याच्यात उतरू शकत नाही. आणि तर चला आपण बघूया इकडनं अजून आपल्याला पकडायचे मासे भरपूर, पण कसे आहे बाटल्या जास्त करून बाटल्या पाण्यामध्ये जातात, रस्सी तुटते तुटते. हे बघा हे मासे आहेत. आणि इकडं बघा आता आलाय बोलतोय मी, आले आले लगेच नशीबवान. आणि साईज बघा आता या माशाची साईज बघा तुम्ही केवढा आहे तो.
मनीषा कोणी पण एवढा मोठा नाही.
हे बघा, ही बघा साईज बघा किती आहे ती. तुम्हाला इकडं वतून दाखवतो, फ्रेश फ्रेश माल आहे. हा बघा साईज बघा काय आहे त्या माशांच्या.
ऑर्डर कामसाठी अध्यक्षतेचा संपर्क साधावा.
हे बघा बोईट मासा, याला बोलतात बोईट मासा. एवढ्या अजून आपण या पिशव्यांमध्ये पण भरून ठेवले आहेत, कारण पिशवी पण आपण आणलेली नाही आहे. मस्तपैकी असा नजारा आहे आपल्याकडं. हा बघा, आणि इकडं काय ऐकतच नाही, म्हणजे मासे काढण्यासाठी आम्ही ऐकतच नाही आहे. आणि मेन म्हणजे आपले यांचे कलाकार जास्त करून अध्यक्ष महोदय आहेत. सगळा गेम या पिठावरच आहे आपला, सगळा गेम पिठावर आहे आपल्या या.
आता बघा, ही बघा, डायरेक्ट टाकला की आता खेचायची वाट बघायची. आता ती बॉटल खाली बसलेली आहे आणि भरतीचे जो इकडनं मासा येतो, बोईट मासा, डायरेक्ट बॉटलीत. आणि अशी आपली मस्तपैकी सुंदर अशी खाडी. साईज बघा मित्रांनो, कसली आले बघा साईज, तुम्हाला दाखवतो. मोठा मासा आहे हा, पण येत नाही असा हाताने अलगद तो मासा येत नाही. तुम्हाला दाखवतो तरी पण मी काढून. हे बघा साईज, साईज बघू शकता तुम्ही.
दे हॉस्टेल.
तर चालूच ठेव साईज. हा बघा साईज बघा, हा जरा मीडियम साईज आहे, मोठी साईजचे पण आपल्याला भेटलेले आहेत मासे. अजून बॉटल टाकलेली आहे, एकच बॉटल टाकली आहे, कारण आपण बॉटल आणलेल्या त्या गेल्या पाण्यात, कारण एकाला दोन बाटल्या लागतात होते, काय ना काय होतच. आणि दगडी पण आहे, त्यामुळे ते अडकत अडकत बॉटल येते. तरी आपण तुम्ही कंटिन्यू राहा आणि मासे किती पकडले ते तुम्ही लास्टला बघण्यासाठी तयार राहा.
आता काढतो बघ साहिल, सांगून सांगतो आता काढतो.
व्हिडिओ बंद कर, मग येतो.
काढायलाच टाकली ना ती बॉटल.
हो, काढायलाच टाकलेली आहे. तू जाऊ नको खाली.
तू तिथे जाऊ नको बाटली सोबत.
नाही, कशी मोठी म्हणजे कशी किती पण गेली तरी कसा तिथंच आहे वरती.
आला आला आला.
केले ना. बघा मित्रांनो, परत आलेला आहे. 40 एक तर काढले असतील आम्ही हे मासे. धर. दाखव बघा मासा. पिशवी आणले नाही, त्यामुळे आपण तिकडे ठेवूया आधी त्यांना. नंतर नंतर आपण पूर्ण जाताना तुम्हाला दाखवतो पिशवीत टाकताना.
थोडी पण इज्जत नाही.
अजून टाकूया. एकच बॉटल असल्यामुळे आपला अध्यक्ष पनवती नाही आहे, पायगुण वाला आहे, त्यामुळे अध्यक्षाकडे बॉटल दिलेली आपण. फोटो काढ.
ओ जरा इकडे बोट घेऊन एक राऊंड मारा. एक राऊंडला घ्या आम्हाला पण. अहो तरी पण घेऊन जा आम्हाला हुमरोला, आम्ही चालत येत आहो.
बघूया आता आपण परत एकदा.
हे थांबा रे, तुझ्या कॉल येतोय मला. ये रे तुझ्या मगरीले मासा काढाय.
अध्यक्ष आज जाम काढतोय, पिशवी भरणार एकदम. हे बघा, मोठी साईज पण मोठी आहे या माशांची. हे बघा, याच्यात ठेवले आणि इकडे काय काय टाकलेले आहेत. आणि आपण आता तिकडे जाऊया, कोणाचा तरी आवाज येतोय खाजनामध्ये अजून आहेत, तर तिकडे बघूया आपण काय करतायत ते, काय पकडायला आले आहेत की कशासाठी.
बाहेर इज्जत
जाऊया. हा बघा, इकडनं आपला वर जायचा खाजनातला रस्ता आहे.
बघू शकतो आपण इथं थिरली आहेत ना, थिरली आलीत तरी अजून जास्त आहेत की अजून यायचीच?
चालू झालं.
चालू झाले. कुठलं तुम्ही? पणलीच. हो बोयटा, हो बोयटा भेटलीत ना, आहेत भरपूर बोयटा आहेत बाटलीला. थिरली पकडायला आलेली आहेत, तर जाऊया आपण. काय हा मग आहेत बोयटा भरपूर आहेत इथं. हा बघा आपला गडी तिकडं खेचतोय आणि आपण गेलेलो आता तिकडं थिरली पकडायला. आपल्या थिरल्यांचा पण व्हिडिओ येईल आपला, पण नंतर जरा टाइम लागेल थिरली यायला, खाजनामध्ये टाइम आहे. थिरली अजून, थिरली म्हणजे तुम्हाला माहिती आहेत खेकड्याचा प्रकार असतो तो, बिळात हात घालून काढायला लागतात, अजून लांब आहेत ती थिरली. त्यामुळे आपण आपलं करिअर बोईटकडे लक्ष देऊया. हे बघ बोईट पण भरपूर आहेत. आणि इकडं आता पनलीचे गडी आहेत, पनलीचे आहेत माणसं. तरी म्हणतो खाजनात कोणाचा तरी आवाज येत होता, पण पनलीतली माणसं आहेत ती. आणि आपण बघू आता इकडं अध्यक्ष शेठ आहेत आपले कामावर. आलेला दिसतोय, ओ हो आलेला आहे. साहिल गेला आणि आला, भरपूर टायमाने आपल्याला आलेला आहे. तुम्हाला वाटत असेल पटापट येतात, पण याच्यासाठी सबर का फल मिठा होता है. बघू शकता आपण एकदम बघा फ्रेश माल आहे, फ्रेश माल भरपूर टायमाने आलेला आहे इथं. आपण भरपूर वेळ वाट बघत होतो. आता आपण हे ड्रायव्हर बदललेला आहे दुसरा, आता नवीन खलाशी आलेला आहे शिपोळ गावठणमधला. अध्यक्ष गेले, आता उपाध्यक्षाचा राईट हँड आलेला आहे साहिल जगताप. आता बघूया पहिले माल कालवतोय. पीठ टाकल्यानंतर आपली आता मेन पोझिशन चालू होईल.
राईट हँड आहे दादा, आधारस्तंभ.
याच्यानंतर आता आपण बॉटल टाकूया, बघूया आता किती भेटतात. आता कसा पाणी पण बघा पहिले इथपर्यंत होतं, आता पाणी पण उतरत चाललेलं आहे. आपण आलेलो तेव्हा थोडीशी भरती चढली आणि आता पूर्ण पाणी आता खाली उतरतोय हळूहळू, म्हणून मासे भेटायची पण संख्या आता कमी कमी होते. तरी आपण पीठ संपेपर्यंत आपण इथं राहणार आहे. पावसाची पण मेहरबानी आहे, पण आता थोडा थोडा थिंबालतोय, त्यामुळे आता बघूया साहिल काढतोय की नाही. आलेला आहे साहिल जगतापला पण आलेला आहे. पहिल्या टाकल्या टाकल्या काढला नाही साहिलने, पहिला टाकल्या टाकल्या साहिलने काढलेला आहे या बाटलीमध्ये. मग खुशी देखो खुशी, कारण पहिल्या बॉटलीत टाकल्या टाकल्या काढला नाही. अध्यक्षाला टाइम लागला, पण साहिलने झटकन काढला नाही, का फटक्यामध्ये काढलेला आहे. तशी खुशी वाढत चाललेली आहे साहिलची, जसे मासे भेटतायत तसे.
केवढा आहे होतो.
परत काढला नाही साहिलने खटाखट. आता पूर्ण चिखल्या याच्यामध्ये मोठा आलेला आहे, आता खतरनाक आलेला आहे. हा मासा खतरनाक आहे, हा मोठा एकदम खतरनाक आहे.
ह्याच्यापेक्षा आदर्शीने एक मोठा काढलेला.
आईला साईज बघा काय आहे ती. तुम्हाला व्हिडिओमध्ये ती दिसत असेल बारीक साईज आहे, पण ऍक्च्युली ती मोठी साईज आहे. हे बघा,
ऍक्च्युअल मध्ये तो ढोमा आहे.
ढोमासारखा दिसतोय, ढोमा बोईट बघू शकता.
बाबू.
आणि आता पाऊस, थोडा थोडा पाऊस आलेला आहे, वातावरणामध्ये पण बदल झालेला दिसतोय आपल्याला.
आणि साहिल त्याच्यातनं मच्छी काढतोय.
आणि साहिल त्यामध्ये एकदम
कोली बनतोय साहिल.
कोली बनलेला आहे.
फॉर्म मध्ये आहे आता.
साहिल आता फॉर्म मध्ये येतोय.
विक्रांतचा वाटा चालवणार आहे.
साहिल विक्रांत वाटायला चालवणार आहे पळून जायचा.
आता साहिल आपल्यासाठी बघूया अजून किती काढतोय. आता माझी पण बारी आहे इथं मासे काढण्याची.
दगड काय बाकी टाकत नाही आता तो.
मोसम बदललेला दिसतोय आपल्याला, आता पाऊस आलेला आहे,
त्याच्यात मासे काढतोय साहिल. आला मोठा मासा आलाय, मोठा आलाय, मोठा आलाय.
बदललेला आहे मोसम. आणि पावसात पण आता साहिलला पटापट लागलेले दिसत आहेत. बघूया बाटलीत आहे काय. अरे आहे बाटलीत या पण. साहिलला पटापट लागलेला आहे. मोसम बदलला आणि साहिलला लागला मासा.
साहिल लक्कीसाठी झालाय.
पाऊस येले बघा. साहिल लकी आहे मला वाटतं या मावऱ्यासाठी एकदम.
अडकून आला साहिल.
हा बघा पटापट लागल्यावर लागले, भरपूर मासे आलेले आहेत.
पण दगड काय टाकायचं नाव नाही खाली तू.
हे बघा, आणि पावसाचा सीझन बघा कसा आहे,
गुतवला बघ. आई धावला ना दादानी.
हा जावला
मस्तपैकी. अरे कोकण कोकण आहे काय पण म्हणा तुम्ही. हा बघा नजारा बघू शकता तुम्ही, नजारा कसला आहे हे ते.
मोसुरीच्या.
टाक पीठ टाक आता. आणि आता बघूया पावसाच्या याच्यावर किती लागतोय आपल्याला परत. नुसता पीठ टाकायचा आणि काढायचा मावरा, पीठ टाकायचा मावरा काढायचा.
अजर अजर
घे चल टाक टाक.
अजर नाही तर मग कोणता दुसरा भैमुनाचा गडी राहिला कोणतरी
हाय धावला सगळे.
आलाय ते दोन भेटलेले आहेत, एका याच्यात दोन भेटलेले आहेत.
एवढीचा गड होत.
व्हिडिओ काढायचीच राहिली.
जवली
हे बघ, एका याच्यात दोन भेटलेले आहेत आपल्याला, चक्क दोन शिरले. हा
बाळा तर जिताडाकडे आता जिताडा काढतोय.
आमचं बॉलिंग कोच आणि बॅटिंग पण झाला आहे.
आलाय.
आला हे बाला भडव्या आलाय नीट वर.
आता पण मोठा आलेला आहे, भरपूर मोठा आलेला आहे.
बाला मोठं मोठं काढायला लागला.
पाऊस पण जसा जसा येतोय तसे तसे मोठे माशांची साईज वाढत चाललेली आहे. बघू शकता तुम्ही, पाऊस जसा जसा येतोय तशी माशांची साईज पण वाढत चाललेली आहे.
अरे बाला मोठं
आणि आपण इकडे तुम्हाला दाखवतो किती मोठा आहे तो. हा बघा, बाटलीतून पण यायला मागित नाही तो.
एवढी आताची मोठी मोठी पावसामुळे मोठी मोठी साईज वाढत चाललेली आहे. आणि तुम्हाला अजून यातल्या व्हिडिओ दाखवणार आहे मी. तोपर्यंत याला आपण ठेवूया तिथं आणि दुसऱ्या परत व्हिडिओ करायला, कारण आपण पीठ जोवर संपत नाही तोपर्यंत आपण असे पकडणार आहे.
आता ठेवलं आता.
इकडे ठेवलेलं आहे. आता परत बघूया, परत टाकताना कसं.
चाललं रे तुला ऋतिकदा.
आला.
आला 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 आला. एकदम खतरनाक पाणी जाम उडवतोय, जाम याच्यात ताकद आहे.
पाणी उडवतोय.
हे बघू शकता साईज बघा काय, याची पण साईज बघा, याची पण बरोबर आहे साईज. एक बॉटल असल्यामुळे आपल्याला टाइम लागतो. याची पण साईज आहे, याला पण ठेवूया आपण तिकडे. आणि इकडे बघा परत आपण टाकूया.
मला कालवा बिलवा असतील ना वाजले इथे तर त्याच्यात बघ, खाली कर.
2 1:55.
हा नाही.
हाय.
आली का अध्यक्ष मी खेचताना?
हम्म.
हा हा
हो आले.
मगातपासून किती काढलेत तुम्हाला काय सांगू. तुम्हाला नंतर मी किती पकडलेत ते तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे. ते तुम्ही पकडायची स्टाईल बघा.
हा बाला आलाय तो बघ. हा मोठाला.
मोठा काढलाय आता परत. फोटो काढ माझा असा फोटो काढ आता, बस झाला, कट कर. आता आपल्याला किती मासे भेटले ते तुम्हाला दाखवतो. हे बघा मासे आपल्याकडे आहेत ते एवढे आपल्याला मासे भेटलेले आहेत बाटलीमधून. हे बघू शकता तुम्ही. आता हे पिशवीत भरतोय आम्ही आणि नेऊया आपण घरी. आणि त्याच्यानंतर आपल्यासोबत पण माणसं आलेली आहेत. एवढे मासे आपण आता घरी न्यायचे आहेत, कारण आज संध्याकाळी मस्तपैकी आपला कालवण आहे. आज एक तर रविवार आहे, त्यामुळे आपण आता मस्त कालवण करणार आहे. त्याचा या पिशवीमध्ये एवढे आपण भरूया. आता पिशवी भरते बघा तुम्ही, तर दाखवतो.
पिशवी भरलेली आहे या माशांनी.
34 बॉल आहे, 34.
एवढे मासे आपण पकडलेले आहेत. आणि इकडे दाखवतो आपल्यानंतर आपला वाटा कोण चालवायला आलेला आहे. नानू शेट आहे, नानू पवार. आता तो काढल तो बघा, आता काढल बघा, खेचल बघा कसा तो. हा बघा आलाय कसा एकदम पॉवरफुल. आता आम्ही कसं खेळायला पण चाललोय, आमचा टाइम झालाय.
लगेच काढ आणलेलं.
नानूनी काढलेला आहे बघा, एकदम पॉवरफुल नानूनी पण काढलेला आहे.
चले
त्याची पण आता पिशवी भरत जाईल. त्यानं पण पिशवी भरले, तो आताच आलाय. टाक त्या पिशवीत आणि सांग जरा दोन शब्द, कसे मासे भेटतायत काय?
चांगले मासे.
हा साईज बीज एकदम मोठी आहे की.
मस्त आहे.
त्यांच्यासोबत पवार बाबाच आहेत. आणि आपण आता खेळायला जायचंय, त्यामुळे आपण हळूहळू वाट धरूया, नाही तर आपण पण पकडले असते.
काल फायनलला गेलोय, बरोबर? काल फायनलला गेलोय, काल फायनलला गेलोय.
आणि बॉटल एकच होती आपली, त्यामुळे आपण जायच्या मार्गाकडे जाऊया. आपण हळूहळू पिशवी भरलेली, आपण हळूहळू आपल्या मार्गाला जाऊया, कारण आपल्याला खेळायला पण जायचं आहे अजून मॅचीला आपल्याला. त्यामुळे चला हळूहळू आमच्या मागे आमचा बांधारा
बंधारा टाटा करूया, नेक्स्ट टाइम भेटू आपण.
टाटा बाय बाय करूया. तर मित्रांनो आता आपण या पिशवीत ठेवलेले आहेत म्हावरा आणि हळूहळू जाऊया आपल्या घरच्या दिशेने. पुलावर मासे धुवू आम्ही, त्यानंतर हळूहळू घरी जाऊ. दुपार पण झालेली आहे आणि भूक पण लागलेली आहे, आणि खेळायला पण जायचं आहे. आणि अजून आपण भरपूर मासे पकडले असते, भरपूर मासे आहेत. आता नानूला पकडायला ठेवले तिथं आणि आम्ही निघतो. आम्ही आता घरी जातोय. तर चला जाताना दाखवतो तुम्हाला मार्ग. आलाय तोच मार्ग आहे आपला
पहिला गेम, दुसरा बेडा.
इकडनं. तर चला जाऊया आपण हळूहळू आता. तर मित्रांनो कसा वाटला आपला व्हिडिओ? आणि व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आम्ही जातो आता. Tata bye bye.